नमस्कार मित्रांनो, Dnyanjyoti Education मध्ये तुमचं स्वागत आहे. मी अजिनाथ केदार, Sociology फॅकल्टी आहे. आपल्याला थोडंसं म्हणजे सोशोलॉजीकडं ज्यावेळेस आपल्याला जायचं असतं किंवा सोशोलॉजीची बॅच सुरू करायची असते किंवा सोशोलॉजीला विद्यार्थ्यांना काही शंका कुशंका असतात, काही संभ्रम असतात, काही भीती असते किंवा वर्णनात्मक परीक्षा पद्धतीची निवड करताना एखाद्या सोशल एखाद्या सब्जेक्टची ज्यावेळेस निवड करायची असते वैकल्पिक विषयाची, त्यावेळेस संपूर्णच प्रत्येक विषयाच्या बाबतीत काही अशा धारणा तयार असतात. तर त्या धारणा नेमक्या काय असतात, त्या भीती काय असतात, त्या आपण थोडंसं पाहूया. म्हणजे ज्यावेळेस काही मुलं इन्क्वायरी करतात किंवा पर्सनली भेटायला येतात त्यावेळेस असं जाणवतं की त्यांना बऱ्याच मुलांना याची भीती आहे. कशाची? सर, थेरीज खूप असतात का याच्यामध्ये? कशामध्ये? सोशोलॉजीमध्ये. एक लक्षात घ्या, सोशल सायन्सचा कोणताही पेपर तुम्ही निवडला, म्हणजे अगदी पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन निवडला तरी त्याच्यामध्ये थेरीज असतात, पॉलिटिकल सायन्स निवडला तरी त्याच्यामध्ये थेरीज आहेत, सोशोलॉजी निवडला तरी त्याच्यामध्ये थेरीज आहेत, इवन दो तुम्हाला जॉग्रफीमध्ये सुद्धा थेरीज दिसतील. त्यामुळं लक्षात ठेवा की सिद्धांत म्हणजे कोणत्याही अभ्यासक ज्यावेळेस एखाद्या विषयाचा अभ्यास करतो तर तो अभ्यास करत असताना त्या विषयाला धरून ज्या काही त्याच्या धारणा असतात किंवा ज्या गोष्टी त्या विद्यार्थ्याला, त्या अभ्यासकाला खूप महत्त्वाच्या वाटतात, तर ती गोष्ट ती नेहमी सिद्धांतामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला असतो. म्हणजे सोशोलॉजीमध्ये जसे कार्ल मार्क्स आहेत, स्वतः एक खूप मोठा थोर विचारवंत होता, समाजशास्त्रज्ञ होता. त्या माणसाला राजकीय विचारवंतसुद्धा म्हटलं जातं. असं जसं म्हणजे इंडियन सोशॉलॉजी सोशॉलॉजिस्टच्या बाब बाबतीतसुद्धा डॉक्टर बी आर आंबेडकरांना सोशॉलॉजिस्ट म्हणून सुद्धा काही लोक ओळखतात. तात्पर्य काय की ह्या संपूर्ण गोष्टीमध्ये बऱ्याच लोकांना थेरीज म्हणजे खूप काही अवघड असतं किंवा काहीतरी एक बर्डन आल्यासारखं फील होतं. त्यामुळं आपली जी काही बॅच चालू होणार आहे ही आपली दहा एप्रिलला, तर त्याच्या अगोदर मला मुलांच्या माहितीसाठी म्हणजे काही शंका कुशंका, कारण की प्रत्येकाला सेपरेटली समजून सांगणं हे थोडंसं अवघड होऊन जातं. त्यासाठी कलेक्टिव्हच बऱ्याच मुलांच्या बोलण्यात असं आलं की सर थोडंसं थेरीज अवघड असतात का वगैरे, पण म्हटलं काहीच अवघड नसतं. इवन दो मी तर तुम्हाला एवढं पण सांगेल की ज्यावेळेस तुम्ही थेरीजचा फक्त विचार करता, सोशोलॉजीमध्ये ज्या थेरीज आहेत त्या थेरीज ह्या बाकी वेगवेगळ्या सोशल सायन्सच्या जे सब्जेक्ट आहेत त्या सगळ्या सब्जेक्टपेक्षा देखील सगळ्यात सोप्या थेरी जर का कोणत्या सब्जेक्टमध्ये असतील तर त्या सोशोलॉजीमध्ये आहेत. ओके, आता आपण एक उदाहरण उदाहरण म्हणून मी तुम्हाला एक कन्सेप्ट सांगणार आहे, म्हणजे एखादी एक थेरी सांगणार आहे, कार्ल मार्क्सची थेरी. आता त्या थेरीचं नाव आहे Theory of Class Struggle किंवा ज्याला आपण वर्ग संघर्षाचा सिद्धांत म्हणतो. ओके, आता तुमच्या असं लक्षात येईल की ज्यावेळेस तुम्ही असा शब्द वापरता वर्ग आणि संघर्ष, ज्यावेळेस ह्या शब्दाचा तुम्ही डिकोड करता क्लास स्ट्रगल, ओके, वर्ग म्हणजे क्लास आणि संघर्ष म्हणजे स्ट्रगल, ज्याला आपण Theory of Class Struggle म्हणतो. आता ज्यावेळेस आपण त्या शब्दाचं संधिविग्रह करतो की वर्ग संघर्ष, तर वर्ग म्हणजे काय? एक लक्षात ठेवा की समान पद्धतीचे ॲस्पिरेशन असणं, समान पद्धतीचं वर्किंग कंडिशन असणं, समान पद्धतीचं वेतन असणं, जगण्याच्या ज्या काही एक स्टँडर्ड आहे त्याच्यामध्ये देखील समानता असणं, जो काय पेन, प्रोटेस्ट, संघर्ष, आंदोलनं हे पण यांच्यामध्ये सुद्धा एक समानता आहे. Okay, accessibility towards the resources किंवा भौतिक संसाधनं मिळवताना त्याच्यासाठी लागणारा जो काही संघर्ष आहे तो, या सर्वच गोष्टीचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्याच्यामध्ये समानता असणारा एक जो खूप मोठा समूह आहे त्यालाच आपण क्लास म्हणतो. आता ह्या वर्गामध्ये संघर्ष कसा तयार होतो, म्हणजे ज्यावेळेस ही थेरी म्हणजे वर्ग संघर्षाची थेरी ज्यावेळेस कार्ल मार्क्सने दिली होती त्यावेळेस कार्ल मार्क्सचा जो काही काळ होता तर तो काळ हा इंडस्ट्रियलायझेशन झाल्यानंतरचा होता. म्हणजे त्यावेळेस काय झालं होतं की कार्ल मार्क्सने असं जवळून खूप पाहिलं की इंडस्ट्रियलायझेशन जसं जसं झालं युरोपमध्ये, मेनली कार्ल मार्क्सचा खूप मोठा आयुष्याचा काळ हा Germany, even though America, American खंडामध्ये किंवा युरोप खंडामध्ये बराचसा त्याचा आयुष्याचा वेळ त्याने व्यतीत केला. ह्या संपूर्ण प्रवासामध्ये कार्ल मार्क्सने हे खूप जवळून पाहिलं की आपण ज्या गोष्टीकडं पाहतो म्हणजे भांडवलशाही समाज होता त्याच्या अवतीभोवती खूप मोठ्या प्रमाणावर भांडवलदारांकडे प्रचंड संपत्तीचं आकर्षण होतं. प्रचंड संपत्ती त्यांच्याकडे जमा झाल्याने भांडवलशाही नेहमी राजकीय सत्ता ठरवायची. पण याच्यामध्ये भरडला जाणारा जो कोणता वर्ग होता तो वर्ग हा कामगार वर्ग होता. आणि ह्या सगळ्याच म्हणजे अमेरिका असो किंवा युरोप असो, ह्या सगळीकडं समाजाचं निरीक्षण केल्यानंतर किंवा सोशल ऑब्झर्वेशन केल्यानंतर असं जाणीव झाली कार्ल मार्क्सला की हे असं बऱ्याच काळापासून चालत आलेलं आहे का, म्हणजे सतत कोणता तरी एक वर्ग हिस्टॉरिकली दुसऱ्या कोणत्या तरी वर्गाच्या विरोधातच असतो का? मग असे नेमके कोणते काळ होते, कशा पद्धतीने सतत कोणता ना कोणता एक वर्ग दुसऱ्या वर्गाच्या विरोधात उभा राहिलेला असतो. विरोधात उभा राहणं हे चुकीचं आहे, बरोबर नाही, याच्याबद्दल त्याने भाष्य नाही केलेलं. पण कार्ल मार्क्सने याचं उत्तर दिलंय की तो नेमका का विरोधात जातो, वर्ग संघर्ष का होतो त्यांच्यामध्ये. संघर्ष होतो याचा अर्थ काहीतरी कारण असलं पाहिजे. विदाऊट काहीतरी कारणाशिवाय, without right reasoning there can't be the struggle between the two classes. Okay, When you ultimately say that की there is a theory of class struggle, then ultimately you have to find what is the class. Okay, आणि क्लास पाहिल्यानंतर what is the reason behind this class struggle, what are the two different classes, तर त्याने त्याच्या वेगवेगळ्या परिभाषा सांगितलेल्या आहेत. आता मग त्या परिभाषा कशा पद्धतीने ते सांगितल्यात ते आपण थोडंसं इथे समजून घेऊ. आता कोणताही काळ असू द्या, म्हणजे काय की आदिम समाज किंवा प्राचीन समाज असू द्या, ज्याला आपण अन्शियन सोसायटी म्हणतो, तिथे काही वर्ग होते. त्याच्यानंतर सरंजाम समाजाला ज्याला आपण फ्युडल सोसायटी म्हणतो तिथेही वर्ग होते, आणि नंतर भांडवलशाही समाजाला तिथेही वर्ग होते. पण या प्रत्येक समाजामध्ये असताना प्रत्येक समाज स्पेसिफिक एक मोड ऑफ प्रोडक्शन असायचं. त्या मोड ऑफ प्रोडक्शनलाच आपण उत्पादन पद्धती म्हणतो. काय म्हणतो? उत्पादन पद्धती. आणि ही जी काही उत्पादन पद्धती आहे ही उत्पादन पद्धती दोन गोष्टीवर डिपेंड असते. एक म्हणजे त्या त्या पर्टिक्युलर काळामध्ये असणारी उत्पन्नाची साधनं आणि त्या त्या पर्टिक्युलर काळामध्ये असणारे जे काही वर्ग आहेत आणि त्या वर्गामध्ये असणारे रिलेशन, ज्याला आपण सहसंबंध म्हणतो. हे सहसंबंध कशा पद्धतीने डिफाईन होतात किंवा कशा पद्धतीने असतात हे आपण त्या त्या काळ सापेक्ष पाहणं गरजेचं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे सहसंबंध मोड ऑफ प्रोडक्शन याच्यामध्ये कार्ल मार्क्सने स्वतः, आपण पुढे पाहणारच आहोत, तरी पण इथे तुम्हाला मी सांगतो, तीन काळ सांगितल्यात. एक अन्शियन सोसायटी सांगितली, मी मगा म्हटल्याप्रमाणे फ्युडल सोसायटी सांगितली आणि नंतर कॅपिटल सोसायटी सांगितली. आता अन्सेंट काळामध्ये मोड ऑफ प्रोडक्शन काय होतं, फ्युडल सोसायटीच्या काळामध्ये मोड ऑफ प्रोडक्शन काय होतं आणि कॅपिटलिस्टिक सोसायटीमध्ये मोड ऑफ प्रोडक्शन काय होतं. आता एक नेहमी लक्षात घ्या की अन्सेंट काळ याच्यामध्ये दोन क्लासेस होते, मास्टर्स आणि स्लेव्स, ज्याला आपण मराठीमध्ये मालक आणि गुलाम म्हणतो. फ्युडल सोसायटीमध्ये पण दोन काळ होते, एक म्हणजे शेतमजूर आणि दुसरा म्हणजे जमीनदार, ज्याला आपण इंग्लिशमध्ये जमीनदाराला लँडलॉर्ड म्हणतो आणि शेतमजुराला सर्फ म्हणतो. ओके, जसं आपण प्राचीनमध्ये दोन जे क्लासेस आहेत, मास्टर म्हणतो एकाला मालक आणि स्लेव म्हणजे गुलाम. तसंच तिसरा जो काळ होता, जो भांडवलशाही काळ आहे, त्याच्यामध्ये तिथेही दोन वर्ग होते, एक म्हणजे कामगारांचा वर्ग आणि दुसरा म्हणजे भांडवलशाही वर्ग, भांडवलदार वर्ग.
आता तुम्हाला मगा मी सांगत होतो त्यावेळेस लक्षात आलं असेल की क्लास म्हणजे काही मास्टर्स म्हणजे काय, जितके जास्त गुलाम मी ओन करेल किंवा जितक्या जास्त गुलामांना मी माझ्या आधिपत्याखाली ठेवील, माझे रिसोर्सेस वापरण्यासाठी, माझे भौतिक साधनं वाढण्यासाठी, माझी सत्ता संपत्ती वाढण्यासाठी जितकी जास्त गुलामांची संख्या तितका मी समाजामध्ये श्रीमंत आणि पॉवरफुल माणूस असेल. ही त्या काळातली धारणा होती. मास्टर आणि स्लेव तशा पद्धतीने ठरवायचे. त्यांचं वैयक्तिक लाईफला सुद्धा खूप मर्यादा असायच्या. स्लेव म्हणजे खऱ्या अर्थाने गुलाम असायचा, म्हणजे त्या गुलामाला कसंही वागवलं, कितीही शोषण केलं, कितीही पिळवणूक केली आणि सर्व अर्थाने, शारीरिक अर्थाने, मानसिक अर्थाने, सामाजिक अर्थाने, राजकीय अर्थाने सगळ्या पद्धतीची पिळवणूक हे मास्टर्स लोक हे स्लेवची करायचे. ओके, त्याच्यामुळं यांच्या ज्या काही धारणा होत्या, हा मोठा क्लास होता, पण त्यांचं सगळ्यांचं लाईफस्टाईल नेहमी शोषित लाईफस्टाईल असायचं. म्हणून स्लेव नावाचा एक क्लास, गुलाम नावाचा एक क्लास. तसंच मास्टर्स हे लोक नेहमी मौज मजा, सत्ता, संपत्ती, शोषण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये पुढे असायचे. आणि यांच्या लाईफस्टाईल आणि जगण्याच्या पद्धती, यांच्या ॲस्पिरेशन्स त्याही कंप्लीट वेगळ्या असायच्या. म्हणून तोही एक वेगळा क्लास. मग अशा दोन क्लासेसमध्ये शोषण रहित आणि शोषण सहन करणारा, ह्या दोन क्लासमध्ये काय झालं? वर्ग संघर्ष झाला. वर्ग संघर्ष कशासाठी? अरे नाही, तुम्ही आमचं शोषण करू नका, आम्ही गुलाम जरी असलो तरी माणूस म्हणून आम्हाला जगण्याचा अधिकार आहे. ओके, तुम्ही वाचला असेल एन सी आर टीमध्ये की सिव्हिल राईट्स मुवमेंट जी अमेरिकेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर चालली, की एका आफ्रिकन महिलेला म्हटलं होतं की बसमध्ये तू बसायचं नाही म्हणून. ओके, तर त्याच्यानंतर जे काही खूप मोठं आंदोलन फोपावलं आणि त्याच्यानंतर ब्लॅक आणि व्हाईट असा पण एक तिथं संघर्ष झाला आणि त्याला लिगसीसुद्धा ही अन्सेंट अन्शियन सोसायटी होती. म्हणजे बरेचसे स्लेव्ज हे ब्लॅक कम्युनिटीमधून असायचे. ओके, तात्पर्य काय की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांनी स्वतःसाठी, अधिकारासाठी स्वतः जे काय मागितलं, जे काय आंदोलनं, प्रोटेस्ट केले, त्याच्या पाठीमागं कोणती भावना होती? वर्ग संघर्षाची भावना होती. त्यातून वर्ग वर्ग संघर्ष तयार झाला. आता हा मुद्दा इथे घेण्याच्या पाठीमागं नेमकी काय धारणा आहे की मोड ऑफ प्रोडक्शन कोणतं होतं? स्लेव आणि त्यांचं लेबर हे मोड ऑफ प्रोडक्शन होतं. ओके, फोर्सेस ऑफ प्रोडक्शन म्हणजे काय होतं? जुलूम, बळ वापरणं. ओके, सगळ्या पद्धतीची शोषण व्यवस्था करणे. ओके, त्याच्यानंतर त्यांच्या दोघांमध्ये तयार झालेले रिलेशन म्हणजे काय, मालकाने काही सांगितलं तरी गुलामांनी ऐकायचं. अशाच पद्धतीने दुसरा जो क्लास मी सांगितला फ्युडल सोसायटीचा क्लास, तिथं कोण होते? शेतमजूर आणि जमीनदार. काळ बदलला, पॅटर्न मात्र तोच. दोन क्लासेस, एक शोषण करणार, एक शोषित होणार. ओके, आता इथे सुद्धा काय झालं की दोन वर्ग तयार झाले आणि त्यांच्यात पुढं पण वर्ग संघर्ष. इथलं मोड ऑफ प्रोडक्शन काय होतं की लँड बेस्ड होतं, जमिनीवर आधारित. मोड ऑफ प्रोडक्शन काय होतं, उत्पन्नाचं साधन काय होतं, जितके जास्तीत जास्त पद्धतीने तुम्ही पीक घेणं, पीक सारा घेणं, कर, कर लादणं, ओके, त्याच्यातून मिळणारा संपत्ती. जमीनदाराकडे शंभर शंभर हजारो हजारो एकर जमिनी आणि त्यांच्या शेतावर काम करणारे हजारो मजदूर. ओके, जितके जास्त मजबूर आणि जितकी एकर हेक्टर, जितकी जास्त संपत्ती, तितका मोठा जमीनदार. मग असे जमीनदार त्या काळात राजकीय सत्ता पण ठरवायचे. ओके, तात्पर्य काय की त्याच्यामुळं त्यांच्यामध्ये सुद्धा मोड ऑफ प्रोडक्शन काय होतं की land based mode of production होतं. फोर्सेस ऑफ प्रोडक्शन काय होतं की तिथे पण शोषण पद्धत आणि रिलेशन ऑफ प्रोडक्शन जे काही जमीनदार ठरवेल तशा पद्धतीने तो शेतमजुरांना वापरायचा, शोषण करायचं, त्यांना ऐकावं लागायचं. मग त्यांच्यामधली जी काय भावना होती, हे वेगळे आहेत आणि आम्ही वेगळे आहेत, मग वर्ग संघर्ष होणार म्हणजे होणार. तिसरं जे आहे आपण भांडवलशाही समाज म्हणतो, तिथं पण दोन वर्ग मी सांगितले तुम्हाला. कामगार वर्ग, इंडस्ट्रीत जाणारा कामगार, तो त्याचं काम करतो. असे हजारो कामगार एक एका इंडस्ट्रीमध्ये असतात आणि अख्ख्या इंडस्ट्रीचा मालक एखादा दुसरा. त्याच्यामुळे इंडस्ट्रीच्या मालकाचं लाईफस्टाईल कम्प्लिटली वेगळं, कामगारांचं लाईफस्टाईल कम्प्लिटली वेगळं. ओके, आता अशा परिस्थितीमध्ये तिथं काय मोड ऑफ प्रोडक्शन कोणतं होतं? Capital based mode of production, भांडवलाचा आधार ज्याला आहे अशा पद्धतीची उत्पादन पद्धत होती. ओके, तिथली साधनं म्हणजे काय? फॅक्टरी, लेबर, टेक्नॉलॉजी ही साधनं झाली. रिलेशन ऑफ प्रोडक्शन म्हणजे काय की जेवढा पगार देतात तुला कामगाराला, जे भांडवलदार आहेत तेवढ्या पगारामध्ये त्याने काम करायचं. प्रॉफिट आम्हाला किती झाला काय ते विचारायचं पण नाही, तेवढा तुझा विचारायचा अधिकार नाही का, तर आम्ही भांडवल लावलंय, आम्ही तुझी पिळवणूक करणार पण तुला काहीच देणार नाही. ही भांडवलदारांची जी काही वागणूक आहे ती कामगारांना छळवल्यासारखी वाटायची. मग त्या दोघांनाही सुद्धा एकमेकांच्या विरोधात एकमेकांचे इंटरेस्ट गेले, त्याच्यामुळे काय झालं, वर्ग संघर्ष झाला. ओके, त्यामुळे नेहमी लक्षात ठेवायचं की वर्ग संघर्ष हा नेहमी तुम्हाला मी तीन टप्प्यात मग जे सांगितलंय की सरंजामी समाज ज्याला आपण फ्युडल सोसायटी म्हटलं, प्राचीन किंवा आदिम समाज ज्याला आपण अन्शियन सोसायटी म्हटलं, आणि भांडवलशाही समाज ज्याला आपण कॅपिटलिस्ट सोसायटी म्हटलं. इथे मी मगा तुम्हाला जे लिहून दिलं तेच इथं एक वेगळ्या अर्थाने परत लिहून दिलेलं आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट आवर्जून सांगायला आवडेल मला की वर्ग संघर्षाची प्रोसेस कशी असते, म्हणजे what is the process of class struggle.
ओके, प्रोसेस म्हणजे काय? याचा अर्थ एकच आहे की हा संघर्ष होत असताना नेमका वर्ग संघर्ष ठीक आहे, कामगारांना जाणवतं की त्यांचं पिळवणूक होते, शोषण होतंय, भांडवलदारांना पण जाणवतं की आपण यांच्या जीवावर खूप मजा मारतोय. ओके, पण ज्यावेळेस समाजामध्ये काहीतरी बॅलन्स यावा, कामगारांना त्यांचे अधिकार मिळावे किंवा शेतमजुरांना देखील चांगल्या पद्धतीचं लाईफ जगता यावं, गुलामांना देखील त्यांचं चांगल्या पद्धतीने लाईफ जगता यावं, याच्यासाठी नेमकं त्यांना असं काय केल्यानंतर ती जाणीव होईल की आपलं शोषण होत आहे. बऱ्याच वेळा एखादी गोष्ट आहे, ज्यांच्याकडे खूप काय आहे असा एक वर्ग आहे, त्याला आपण आहे रे म्हणतो, आहे रे वर्ग. आणि ज्यांच्याकडे काहीच नाहीये त्यांना आपण नाही रे वर्ग म्हणतो. त्यालाच इंग्लिशमध्ये आपण हॅव्ज आणि have not म्हणतो. हा हॅव आणि हा have not. हे जे काही दोन वर्ग आहेत त्यांच्या दोघांमध्ये नेहमी संघर्ष चालू असतो, हॅव्ज आणि have not. आणि प्रत्येक काळामध्ये हॅव्ज असतात आणि have not असतात. जसं मी मागच्या स्लाइडमध्ये तुम्हाला दाखवलं की प्राचीन समाजामध्ये मालक हा हॅव झाला, गुलाम हा have not झाला. स्तनंजानवी समाजामध्ये शेतमजूर हा have not झाला, जमीनदार हा हॅव झाला. भांडवलशाही समाजामध्ये कामगार have not झाला, भांडवलदार हॅव झाला. ज्यांच्याकडे खूप काय आहे ते सगळे लोक कशामध्ये येतात? हॅवमध्ये येतात. आणि ज्यांच्याकडे काही नाहीये ते सगळे हॅव नॉटमध्ये येतात. त्याच्यामुळे एक आहे रे वर्ग प्रत्येक काळात असायचा आणि त्याच काळामध्ये नाही रे वर्ग असायचा. नाही रे वर्गाची सतत शोषण होत राहायचं, त्यामुळं तो सतत संघर्ष करायचा प्रयत्न करायचा, रस्त्यावर यायचा, हिंसा करायचा किंवा प्रदर्शन करायचा, लढायचा. आणि त्यातनं तो लढण्यासाठी जी कोणती गोष्ट गरजेची आहे, जी कार्ल मार्क्सने सांगितली, Theory of Class Struggle. मग कार्ल मार्क्स असं म्हणणं आहे की जे नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस बी आर आंबेडकरांनी अनटचेबल्स किंवा अस्पृश्य दलितांसाठी संघर्ष केला आणि ज्यावेळेस डॉक्टर बी आर आंबेडकर म्हटा म्हटले होते की गुलामांना जोपर्यंत गुलामगिरीची जाणीव होत नाही तोपर्यंत तो कधीच त्याचं शोषण होतं हे मान्य करू शकत नाही, शोषण व्यवस्था थांबणारच नाही. म्हणजे काय, तात्पर्य एकच की कार्ल मार्क्स असं म्हणाला की क्लास इन इटसेल्फ म्हणजे काय, याला मराठीमध्ये स्वतःमध्ये श्रममान असा एक वर्ग आहे की जो शोषण सहन करतोय पण त्याला काही वाटत नाही त्याच्याबद्दल, त्याला स्वतःमध्ये वर्ग असं म्हणतात मराठीत आणि त्यालाच इंग्लिशमध्ये क्लास इन इटसेल्फ म्हणतात. ओके, आता हा माणूस किंवा हा वर्ग स्वतःसाठी कधी लढायला तयार होईल, जर का त्याला काहीतरी जागृती तयार केली त्याच्यामध्ये, ज्याला आपण वर्ग जागृती म्हणतो, त्यालाच आपण क्लास कॉन्शियसनेस म्हणतो. वर्ग जागृती झाली तर आणि तरच तो क्लास फॉर इटसेल्फ होईल. म्हणजे काय, तो स्वतःसाठी वर्ग होईल, स्वतःमध्ये वर्ग वर्सेस स्वतःसाठी वर्ग.
हे कधी शक्य आहे? जर का जागृती आली, कॉन्शियसनेस आला तरच. म्हणजे मराठीत, शुद्ध मराठीत सांगायचं म्हटलं, स्वतःमध्येच असलेला वर्ग जोपर्यंत त्या वर्ग जागृतीचा त्याचा परिणाम होत नाही, जोपर्यंत त्याच्यामध्ये पूर्णतः जागृती येत नाही, तोपर्यंत तो स्वतःसाठी लढणारच नाही. Class in itself can never become class for itself until and unless there is a class consciousness. Okay, त्याच्यामुळे वर्ग संघर्षाचा मूळ उद्देश जर का सफल होत असेल तर तो एकाच माध्यमातून होतो, ते म्हणजे वर्ग जागृतीमधून. त्यामुळे वर्ग जागृती खूप गरजेची आहे. गुलामांना गुलामीची जाणीव करून देणं गरजेचं आहे, नाहीतर त्याला गुलामीच बरी वाटायला लागते. भारतामधील सर्व दलित बांधवांना त्यांना जाणीव करून दिली की अरे तुम्हाला अस्पृश्य, तुमचा स्पर्श आम्हाला नको, अशा पद्धतीने जे काही बाकीचे सर्व जातीतले लोक तुम्हाला वागणूक देतात याची जाणीव कसं काय नाही, तुम्ही ते ऍक्सेप्ट कसं काय केलंय, हे पोटतिडकीने जे बी आर आंबेडकर सांगायचे आणि नंतरच्या काळात मानवी मूल्यामध्ये, फंडामेंटल राईट्समध्ये, मूलभूत अधिकारामध्ये ज्या पद्धतीने त्यांनी ते मांडलं, ओके, तर ती जी काही जी भावना आहे ती संपूर्ण मानवाप्रती आहे, ती शोषण व्यवस्थेच्या विरोधात मांडलेली भावना आहे. त्याच्यामुळं कार्ल मार्क्स सुद्धा कितीतरी नंतरच्या, असं म्हटलं जातं की नंतरच्या कार्ल मार्क्सच्या नंतरच्या काळामध्ये टू थर्ड वर्ल्ड हे फक्त कार्ल मार्क्सच्या विचाराने प्रभावित झालं होतं. Theory of class struggle म्हणजे आफ्रिकेमधल्या कितीतरी क्रांती रक्तरंजित क्रांती झाल्या, सोव्हिएत युनियनमधल्या काही झाल्या, त्याच्यानंतर इकडे साऊथ एशियामध्ये काही झाल्या, इव्हन दो साऊथ अमेरिकेमध्ये सुद्धा तुम्ही नाव ऐकलं असेल की फिडेल कॅस्ट्रो म्हणा किंवा काही लोक आहेत की ह्या प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे संघर्ष होतो त्या त्या लोकांनी हत्यारं उचललीत. इव्हन दो भारतामध्ये सुद्धा मार्क्स प्रेरित काही चळवळी सुरू झाल्या होत्या, नक्षलवादी चळवळ सी पी I am म्हणा किंवा सी पी I म्हणा, सुरुवातीच्या काळामध्ये काही पॉलिटिकल पार्टीजनी यांना सपोर्ट केलं होतं. का? कारण की ते मार्क्सचा विचार फॉलो करत होते. ओके, म्हणजे काय की शोषण व्यवस्था ही कुठेतरी चालू होते आणि सतत वर्ग संघर्ष होत राहतो. त्याच्यामुळं ज्याला आपण म्हणतो की डेमोक्रॅटिक वेलफेअर स्टेट, ज्याला कल्याणकारी राज्य असं म्हणतात, की ज्याच्यामध्ये नेहमी एकाच वर्ग खूप मोठा श्रीमंत व्हावा असं कोणतंच धोरण नसावं असा प्रयत्न केलेला असतो. त्याच्यामुळं लोकशाही कल्याणकारी राज्य असणं अपेक्षित आहे, रादर दॅन फक्त भांडवलशाही बेस्ट राज्य असण्यापेक्षा. ओके, मग त्याच्यातून जर का त्याचा अति हे झाला तर एखाद्या देशामध्ये नेहमी टीका केली जाते की बाबा खूप जास्त भांडवलदारांनाच बिझनेसचं कन्सेशन किंवा त्यांचे कर्ज माफ केले जात असतील तर क्रोनी कॅपिटलिझम प्रचंड वापर वाढला जातो. क्रोनी कॅपिटलिझमचा परिणाम हा तिथल्या राज्यसत्तेवर सुद्धा होत असतो. ओके, त्याच्यामुळे वर्ग संघर्ष हा फक्त ह्या थेरीपुरता मर्यादित राहिला नाही, तो राजकारणात घुसलेला आहे. ही Theory of Class Struggle ही समाजकारणात घुसलेली, Theory of Class Struggle he relative डेप्रिवेशनमध्ये घुसलेली. त्यामुळे तात्पर्य काय की एक कन्सेप्ट समजून घेताना क्लास स्ट्रगल तुम्हाला प्रश्न असा विचारला जाऊ शकतो सब्जेक्टिव्हरित्या वर्णनात्मक परीक्षेमध्ये की तुम्हाला सध्या भारतातील लोकशाही कल्याणकारी राज्यामध्ये कोणकोणत्या वर्गाच्या बाबतीत क्लास स्ट्रगल दिसतो.
मग तुम्हाला हे पाहावं लागेल की समाजामधला शोषित वर्ग कोणता आहे, सध्याचे have not कोणते आहेत, दलित have not आहेत, मुस्लिम have not आहेत, आदिवासी have not आहेत, लहान लहान मुलं have not आहेत, स्त्रिया have not आहेत. म्हणजे शोषित वर्ग जो आहे तो हा आहे. सामाजिक वर्ग तुम्हाला शोषित कोणता हे कळणं गरजेचं आहे. ओके, आजही उच्च जातीतले काही लोक किंवा राजकीय सत्ता ज्यांच्या हातात आहे अशीही मॅक्सिमम ज्या उच्च जाती आहेत त्यांच्याकडे आहे. मग अशा वेळेस आपण नेमकं काय करायला पाहिजे, तर शोषित वर्ग जो आहे तर त्यांचा कन्सर्न नेहमी पुढे ठेवायला पाहिजे. गव्हर्नमेंटचे जे काही वेगवेगळ्या स्कीम्स असतात, गव्हर्नमेंटचे जे काही धोरणं असतात, त्या प्रत्येक गोष्टीमध्ये वर्ग संघर्ष उद्भवणार नाही आणि सगळ्यांना वाटेल की हे कल्याणकारी राज्य आहे, आमच्यासाठी काहीतरी करतंय, अशी भावना ही नंतर उदयास आली. त्याच्या पाठीमागं बी आर आंबेडकरांनी ज्या पद्धतीची घटना लिहिली ती घटना हा बेस आहे. त्याच्यामध्ये फंडामेंटल राईट्स याला एवढा मोठा वेटेज का दिलं गेलेलं आहे, याला कारणच मुळात हे की फंडामेंटल राईट्स म्हणजे आमचं शोषण कोणतीही राज्यसत्ता कधीच करू शकत नाही, इतकी ती मजबूत पायाभरणी केलेली आहे कशामध्ये, घटनेमध्ये बी आर आंबेडकरांनी. म्हणून घटनेला तेवढा रिस्पेक्ट आहे आपल्या भारतामध्ये. तात्पर्य काय की कोणते तरी मूल्य असे असणं अपेक्षित आहे की राज्यसत्ता किती येतील जातील, पक्ष सत्ता किती येतील जातील, तरी पण वर्ग संघर्ष वाढणार नाही आणि सर्वांना समान न्यायाची अपेक्षा राहील, सोशल जस्टिसची अपेक्षा राहील. बळी तो कानपिळी अशा पद्धतीचं राज्य चालणार नाही. अशा पद्धतीने ती Theory of Class Struggle आहे. मला व्यक्तिशः असं वाटतं की Theory of Class Struggle कशा पद्धतीने आहे, ज्याला आपण हिस्टॉरिकल मटेरियलिझम म्हणतो, की प्रत्येक काळानुसार ऐतिहासिकरित्या तोच पॅटर्न दिसतो, म्हणून ऐतिहासिक भौतिकवाद म्हणतात त्याला, हिस्टॉरिकल मटेरियलिझम असं म्हणतात. ओके, प्रत्येक काळातलं भौतिक वेगळं होतं. प्राचीन काळातलं भौतिक गुलामांची संख्या होतं, फ्युडल काळातलं भौतिक जमीन होतं आणि कॅपिटलिस्टिक काळातलं भौतिक हे भांडवल होतं. त्याच्यामुळं असा काळानुसार जो काही एकच वाद दिसलाय तो म्हणजे भौतिकवाद, त्यालाच कार्ल मार्क्सने ऐतिहासिक भौतिकवाद असं म्हटलंय. त्यामुळे बाळांनो तात्पर्य सांगायचं एकच, थिअरी अजिबात अवघड नाही, खूप सोपं आहे, समजून घेतलं तर अतिशय सोपं आहे. याच्यामध्ये अवघड काय वाटतंय का? ओके, काळानुसार कशा पद्धतीने भौतिकतेला, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये इकॉनॉमिक डिटर्मिनिझम म्हणतो, म्हणजे काय की जे काही डिटरमाइन होतं, जे काही ठरवलं जातं ते नेहमी अर्थसत्तेमधून ठरवलं जातं, आर्थिक गोष्टीमधून ठरवलं जातं, रिसोर्सेसमधून ठरवलं जातं. समाजातील सत्ता सुद्धा ज्याच्याकडे रिसोर्सेस जास्त आहेत आजही ते सत्य आहे. ओके, म्हणजे कार्ल मार्क्स आणि हेगेलचे ज्यावेळेस भांडणं असायचे की हेगेल असे म्हणायचे की नाही, जगामध्ये हा संपूर्ण जगामध्ये डायलेक्टिकल आयडियलिझम होता. म्हणजे काय, एक आयडिया येणार आणि त्याच्यानंतर मग काहीतरी सगळं जग बदलणार असं हेगेल म्हणायचे. कार्ल मार्क्स म्हणायचे की तसं काही नाही बाबा, आयडिया बिडिया काही नसतंय, रिसोर्सेस आले, वेगळ्या पद्धतीचे अजून रिसोर्स आले, परत अजून काळानुसार वेगळ्या पद्धतीचे रिसोर्सेस आले तरच जग बदलतं. म्हणजे काय, आर्थिक सत्तेच्या निकषानुसार जग बदलतं. किती भारी भारी संकल्पना आल्या म्हणजे जग बदलतं असं नाही. हेगेलला वाटायचं की बाबा फ्रेंच रिव्होल्युशन झालं, लिबर्टी, फ्रॅटर्निटी, इक्वॅलिटी, मूलभूत तत्व अशा काही गोष्टी जगामध्ये नव्याने आल्या म्हणून जग बदललं. ओके, पण कार्ल मार्क्सचं तसं म्हणणं नव्हतं. ते म्हणे की अरे लँड गेली पण तुमच्याकडे भांडवल आलं आणि तुम्हाला सोपं सोपं वाटायला लागलं, तुमच्या फॅक्टरी तयार झाल्या, तुमच्याकडे पैसा दिसायला लागला म्हणून जग बदललं, इंडस्ट्रियलायझेशन झालं म्हणून जग बदललं. तात्पर्य काय की एक इन्साईट आहे कोणत्याही गोष्टीकडे बघायची. कार्ल मार्क्सचा त्याच्या थेरीजमधला थेरी ऑफ क्लास स्ट्रगलचा जिवंतपणा तुम्हाला सतत भारतामध्ये प्रत्येक राज्यागणिक, प्रत्येक जातीगणिक, प्रत्येक वर्गागणिक, प्रत्येक इव्हन धर्मागणिक सुद्धा तुम्हाला थेरी ऑफ क्लास स्ट्रगल पाहायला भेटेल. सच्चर कमिटीचा रिपोर्ट काय होता? मुस्लिम समाजामध्ये अनएम्प्लॉयमेंट इतकी प्रचंड प्रमाणात आहेत की कितीतरी अशाच व्यवसायामध्ये ते असतात की ज्यांना अतिशय निम्न दर्जा असतो. ओके, म्हणजे एक रिलिजियस कम्युनिटी आहे, मायनॉरिटी आहे, रिलिजन बेस्ड कम्युनिटी आहे, पण त्या क्लासला मिळणारे ॲक्सेसिबिलिटी, त्या क्लासचं असणारे ॲस्पिरेशन, त्या क्लासची एक लिव्ह लिव्हिंग लाईफस्टाईल, या सगळ्या गोष्टीला एक क्लास स्ट्रगल म्हणून आपण पाहिलं पाहत असतो. त्याचा आउटबस्टिंग फक्त व्हायलन्समध्ये होऊ नये याची काळजी एका डेमोक्रेटिक वेलफेअर स्टेटने घ्यायची असते. ओके, अशा पद्धतीने बाळांनो ही थिअरी ऑफ क्लास स्ट्रगल झालेली आहे. आता मला सांगायचं आहे की कोणतीही थिअरी असू द्या, नंतर आता इंटरेस्टिंग काही थिअरी आहेत. म्हणजे इमाइल डखामने थिअरी ऑफ सुसाईड सांगितलंय की सुसाईडचा एक कॉमन पॅटर्न काय असतो, असे चार पाच सुसाईडचे प्रकार दिलेले आहेत, ते आपण नंतर पाहूया. सगळं काही इंटरेस्टिंग आहे. मॅक्स वेबर आहे, त्याने टाइप्स ऑफ ऑथॉरिटी सांगितली. करिझमॅटिक ऑथॉरिटी म्हणजे काय, इंदिरा गांधी, बाळासाहेब ठाकरे हे करिझमॅटिक ऑथॉरिटीतले लोक होते. अशाच पद्धतीने वेगळे जी एच मीडने अजून एक थेरी सिम्बॉलिक इंटरॅक्शनिझम म्हणतात त्याला, की सिम्बॉलनुसार कसे इंटरॅक्शन होतात, एक छोटीशी गोष्ट असते ती कशी सिम्बॉलिक होत होऊन जाते आणि त्याच्यातनं सोसायटीचं अंडरस्टँडिंग कशा पद्धतीने डिफाईन होतं. ओके, तात्पर्य एकच की अवघड वगैरे तुम्हाला डोक्यात असेल की हे म्हणजे काहीतरी अवघड, काही अवघड नाही, सगळ्यात सोप्या थेरी ह्या समाजशास्त्रामध्ये आहे. And it's my open challenge की याच्या इतक्या सगळ्यात सोप्या समजायला कोणताही दुसरा सोशल सायन्सचा सब्जेक्ट नाही, मग तो पॉलिटिकल सायन्स असो, जॉग्राफी असो, हिस्ट्री असो, सगळ्यात सोप्या जर का थेरीज असतील तर त्या समाजशास्त्रामध्ये आहे. ओके, त्यामुळं तात्पर्य एकच आहे की कोणत्याही पद्धतीचं बर्डन ठेवायचं नाही सोशल थेरीच्या बाबतीत, कन्सेप्टच्या बाबतीत, आणि बिंदास लवकरात लवकर कामाला लागायचं. आमची जी काही बॅच आहे वैकल्पिक विषयाची, जी मराठी इंग्लिश मीडियम दोन्ही बॅच दोन्ही लँग्वेज मीडियम मीडियममधून चालू होणार आहे, दहा एप्रिलला ही बॅच आहे. त्याच्या संदर्भात असणारे जे काही कॉन्टॅक्ट नंबर आहेत ते पण इथं दिलेले आहेत. आणि त्याच्याही पलीकडं जर का तुम्हाला असं वाटलं की कोणत्या ना कोणत्या प्रकारे तुम्हाला अजून काही क्वेरीज आहेत, काही प्रश्न आहेत, तर तुम्ही नक्की इथे अप्रोच करू शकता.
ठीक आहे, ओके. आणि काही जरी असेल तर तुम्ही डायरेक्ट संपर्क Dnyanjyoti Education मध्ये केला तरी काहीच हरकत नाही. ओके, चलो, thank you so much.